दुःखाचा जरी असला तरीही ऊर्जा देणारा आहे. हा सूर्य जरी मावळला असला तरी आपल्या पिढ्यान पिढ्याचा अंधार मिटवून आपल्याला प्रकाशमान केलेला हा दिवस आहे.
हे मी आता बोलत आहे का असा व्हिडिओ घेणे, असा फोटो घेणे का
आणि हे बाळा इकडे, खरं तर अशाच कार्यक्रमामध्ये म्हणजे मी आणि माझे वडील आनंद शिंदे, म्हणजे मी त्यांना खूप महिन्यानंतर बघतोय आज, आमची भेटच होत नाही. आणि मला माहिती होतं की आज ते मला इथे भेटू शकतात, म्हटलं चला त्यांना आज इकडे भेटूया.
बघा, बाप बाप होता.
और जिसका बाप आनंद शिंदे होता है उसको और दूसरा कुछ नहीं चाहिए होता है. कारण समाजामध्ये किंवा मराठी इंडस्ट्रीमध्ये एकच आनंद शिंदे आहे. आमच्यासारखे आदर्श शिंदे, उत्कर्ष शिंदे हजार जरी एका गोणीत टाकले तरी एक आनंद शिंदे होऊ शकत नाही. त्यांची एक न्यूज मी प्रवासात असताना,
आता इथे उभ्या राहणाऱ्यांना मार नाही नाही ठीक आहे, दुसऱ्याने माझ्यासाठी
ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी न्यूज पाहिली असेल की माझ्या वडिलांचं म्हणणं आहे, मागणी आहे, आजच तुम्ही पाहिलं असेल की दादरला चैत्यभूमी हे नाव मिळालं पाहिजे, बरोबर आहे, आणि नागपूरला दीक्षाभूमी. तर आता बसल्या बसल्या मी विचार केलाय काय गाऊ, तर त्यांचं जे म्हणणं आहे ते काय आहे, कारण आता जे जे सरकार आहे ते नावं बदलण्यात पटाईत आहे, तुम्ही बघितलं असेल. तर त्यांना त्यांची इच्छा आणि मी माझ्या गाण्यातून मांडतो. फैजाबादच अयोध्या, फैजाबाद याचं नाव आता काय झालंय? अयोध्या झालंय की नाही? सांभाळ करू, सिंपल आहे म्हणजे.
अँब्युलन्स आहे, जाऊ द्या.
ॲम्ब्युलन्स आहे, सगळ्यांनी उठा जरा प्लीज, थोडा वेळ आपण त्यांना मदत करूया.
ज्यांना बसणं होत नाही त्यांनी घरी झोपून या आणि मग बसा.